अभी हम आमंत्रित करते हैं Ranjit Gadgil, जे परिसर संस्थेचे आहेत. वाढते शहरीकरण आणि पर्यावरणाचं संकट याच्याबद्दल ते बोलतील.
नमस्कार. लगेचच विषयाकडे वळतो. ह्या विषयाबद्दल बोलताना नेहमीच मला असं वाटतं की थोडासा कॉन्ट्रेरियन व्ह्यू, म्हणजे थोडा वेगळा एक पॉईंट ऑफ व्ह्यू मला नेहमी मांडावा असं वाटतो. कारण एक तर मी शहरात माझा जन्म झाला, मी अख्खं माझं आयुष्य शहरात गेलं आणि त्यामुळे मला शहरांबद्दल असं त्याच्याबद्दल द्वेष वाटत नाही. मला असं वाटतं शहरी जीवन हे बरं आहे, काही वाईट नाही आहे. आणि त्यामुळे एकंदरीतच देशामध्ये शहरीकरण ह्याला अनेक दशकं हे एक आपल्याला नको आहे पण ते घडत आहे असा त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन होता. परंतु आमच्यासारख्या लोकांचा, आणि लकीली आता नॅशनल लेवलला पण तसंच थोडंसं त्याच्याकडे बघितलं जातं की अर्बनायझेशन हे एक तर होणारच आहे आणि ते झालं तरी ते इतकं वाईट असलंच पाहिजे असंही नाही आहे. कारण आपण ते अर्बनायझेशन कसं करतो, आपण त्याचे पॉलिसीज कसं करतो ह्याच्यावरती खूप त्याच्याने फरक पडू शकतो. आपण आत्ता जे अर्बनायझेशन बघतोय त्याच्यामध्ये नक्कीच खूप उणीवा आहेत आणि ते पर्यावरणाला आणि हवामान बदल आणि ह्या सगळ्या सर्व गोष्टींना ते घातक आहे. परंतु ते असं असलं पाहिजे असं नाही आहे. त्यामुळे चांगलं अर्बनायझेशन याचा आपण विचार करू शकतो का, हा तुमच्यासमोर एक विचार मला आज मांडायचा होता. आणि शहरामध्ये आणि क्लायमेट चेंजबद्दल जर आपण विचार केला इवन जागतिक पातळीवरती, तर शहरांमधनं ह्याच्याबद्दल खूप चर्चा होते. कारण एकंदरीत शहरामध्ये पॉलिटिकल कॅपिटल खूप असतं, मीडियाचं खूप तिथे लक्ष असतं आणि युनिव्हर्सिटीज असतात, यूथ असते. त्यामुळे शहरामध्ये सुद्धा ह्या गोष्टींवरती खूप विचार होत असतो आणि जागतिक पातळीवरती सुद्धा ह्याची मांडणी चांगल्या पद्धतीने होत असते. त्यामुळे काही पॉझिटिव्ह गोष्टीसुद्धा आपल्याला बघायला पाहिजेत की शहरांमध्ये असतात आणि त्याला आपण कसं वापरू शकतो. इनफॅक्ट काही लोकांचं असं म्हणणं आहे, म्हणजे माझा ह्याच्यावरती डायरेक्टली अभ्यास नाही आहे, परंतु शहरीकरण जर झालं तर एकंदरीत पर्यावरणाचा ऱ्हास कमी होऊ शकतो का, असाही विचार काही लोकांनी मांडलेला आहे. कारण आपण बघतो की जिथे जिथे माणसं जातात तिथे एकंदरीत पर्यावरणाचा ऱ्हास होतो, आपण कितीही प्रयत्न केला तरी. त्यामुळे शक्यतो सगळीकडे माणसांनी न पसरता जर फक्त शहरामध्ये जर राहिले आणि शहराचं नियोजन जर आपण चांगल्या पद्धतीनं केलं तर जो बाकीकडे जो सगळीकडे होतोय, म्हणजे आता कुठेही, आणि आपण कोरोनाच्या वेळेस बघितलं, आपण फक्त आपल्या घरात बसण्याचं निमित्त होतं, लगेच पर्यावरण जरा सुधारायला लागलं सगळीकडे. त्यामुळे तोही एक विचार लोकांनी मांडलेला आहे. मी म्हणत नाही की तो माझा विचार आहे, कारण मी म्हटलं तसं मी त्याच्यावरती अभ्यास नाही केलेला, पण लोकांचं असं म्हणणं आहे. पण शहरामध्ये जे होत आहे आणि शहराला एक वाईट नाव का मिळत आहे? कारण शहरातलं, आणि आज खूप लोकांनी त्याचा उल्लेख केला की शहरातलं कन्झम्पशन खूप जास्त आहे, आपलं कन्झम्पशन पॅटर्न खूप जास्त आहे, आपण प्रत्येक गोष्टीचा खूप जास्ती उपयोग करतो आणि गावातली लोकं जेव्हा शहरात येतात तेव्हा त्यांचंही कन्झम्पशन वाढतं. त्यामुळे आपण म्हणतो की गावामध्ये लोकं चांगल्या पद्धतीने राहतात वगैरे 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 असंही नाही, पण तीच माणसं शहरात आली किंवा त्यांची पुढची पिढी शहरात आली की त्यांचंही कन्झम्पशन पॅटर्न त्याच पद्धतीने वाढत जातात. आणि त्याच्यामध्ये मग आपलं एनर्जी असेल, इंधन असेल, गुड्स अँड सर्व्हिसेस असतील, इवन इंटरनेटचा वापर ह्याचाही शेवटी एक क्लायमेट इम्पॅक्ट आहे. त्यामुळे आपण कधी कधी म्हणतो की हे सगळं आता ऑनलाईन होईल आणि अमुक होईल तमुक होईल, पण इवन आर्टिफिशियल इंटेलिजन्स वगैरे ह्या सगळ्या गोष्टींचा सुद्धा क्लायमेट इम्पॅक्ट असतो, ते विसरून चालणार नाही. आणि ऑफकोर्स शहरातलं सर्वात वाईट काय असतं की आपण आपला जो सगळा कचरा असतो, मग ते सांडपाणी असेल किंवा घनकचरा असेल, ते सगळं निर्माण करतो आणि मग आपल्या शहरात ते जिरवता येत नाही म्हणून आपण चक्क ते बाहेर टाकतो. म्हणजे ह्या दोन गोष्टी शहरांबद्दल खूप वाईट आहेत. पण शहरामध्ये एक चांगली गोष्ट आहे, म्हणजे मला जरा पॉझिटिव्ह आज बोलायचं आहे कारण जरा जास्तीच निगेटिव्ह आज झालं माझ्या अगोदर. पण शहरामध्ये एक खूप मोठं संसाधन आहे की ज्याचा वापर आपण खूप करायला पाहिजे, आणि ते म्हणजे मानवी संसाधन, ह्युमन रिसोर्सेस, ह्युमन कॅपिटल. आपल्याकडे जे इंटेलिजन्स आहे, नॉलेज आहे, स्मार्टनेस आहे, अकॅडमिक इन्स्टिट्यूट्स आहेत, रिसर्च ऑर्गनायझेशन्स आहेत. इथे पुण्यामध्ये तर मला अनेकदा असं वाटतं की पुण्यासारख्या शहरामध्ये कमीत कमी 30, 40, 50 अशा संस्था असतील की ज्या एकेका विषयावरती सखोल अभ्यास करतात. ते सगळं ज्ञानाचं भंडार ते इथे शहरांमध्ये असतं आणि फक्त पुण्यातच नाही पण कुठल्याही शहरामध्ये असेलच. त्यामुळे परिसरनी, मी परिसर संस्थेचा <laughs> प्रोग्राम डायरेक्टर आहे. परिसर संस्थेने जसं त्यांनी सांगितलं, सुजित पटवर्धन हे त्याचे एक संस्थापक होते. आज सकाळी विजय परांजपे पण बोलले, ते पण परिसरचे संस्थापकपैकी होते. तर 1980 साली जेव्हा परिसर संस्थेची सुरुवात झाली तेव्हा ह्याच प्रश्नावरती विचार व्हायला लागला की शहरीकरण म्हणजे काय, शहरामध्ये आपण कन्झम्पशन काय करतो, ते कसं कमी करता येईल. आणि त्यामुळे शहरीकरण हे वाईट म्हणून की लोकांनी शहरात येऊ नये, आता शहर बंद करावं, लोकांची पॉप्युलेशन वाढते आहे, असं त्याचं सोल्युशन न करता आपली जी संसाधनं आहेत ती आपल्याला अधिक एफिशियंटली वापरता येतील का. आणि त्यात एक आज एक उदाहरण द्यायचं म्हणजे आम्ही मोबिलिटी ह्या इश्यूवरती काम केलं. कारण शहरामध्ये आलं की आपण बघतोच की गाड्यांचा तो काय फार बोलण्याचा विषय नाही, सगळ्यांना माहीतच आहे. परंतु त्याचं सोल्युशन काय, तर सोल्युशन हेच आम्ही त्यावेळेस म्हटलं होतं परिसरने 1980 साली, आणि आता ते राष्ट्रीय धोरण म्हणून पण पत्करलेलं आहे, पण अजून जमिनीवरती उतरलेलं नाही आहे, की ही सगळी हा सगळा जो माणसांचा लोंढा आहे त्या प्रत्येक माणसाने जर स्वतःची गाडी घेऊन प्रवास करायचं ठरवलं तर जागा, इंधन, त्याच्यामधनं होणारं प्रदूषण आणि मुख्यतः परिसरने हे त्यावेळेस मांडलं की आपण जर रस्ते वेड्यासारखे बांधत गेलो तर पर्यावरणाचा ऱ्हास, सगळ्यात जास्ती झाडं तोडली जातात पुण्यासारख्या शहरामध्ये, जुनी झाडं तोडली जातात, ते म्हणजे रस्ता रुंदीकरण हे एकमेव कारण असतं. आणि ते म्हणजे ही जी चुकीची जी परिवहनची जी धोरणं आहेत ते त्याला कारणीभूत आहे आणि त्यामुळे ती धोरणं बदलायला पाहिजेत. आणि अशी शहरं आहेत जगामध्ये की जिथे तेवढीच लोकं राहतात, तेवढ्याच घनतेने राहतात, परंतु त्यांचा जो फुटप्रिंट आहे ट्रान्सपोर्टचा तो पुण्यासारख्या शहरापेक्षा खूप कमी आहे. आणि त्याचं उत्तर म्हणजे काय की सार्वजनिक वाहतूक सक्षम करणे आणि स्वतःची जी वाहनं आहेत ती कमी करणे. आणि त्यामुळे अशा पद्धतीची धोरणं जर आपण जर पत्करली आणि त्या पद्धतीनं जर शहराचा विकास केला तर शहरीकरण होऊन सुद्धा आणि लोकांना एक थोडंसं अगोदर आपण म्हटलं तसं थोडंसं ईज, फास्ट, कन्व्हिनियंट हवं आहे ते घेऊन सुद्धा आपल्याला संसाधनं कमी वापरून आणि पर्यावरणाचा कमी ऱ्हास करून आपल्याला जगता येईल. आणि त्यामुळे अशा पद्धतीनं जर आपण याचा विचार केला, आणि हेच मग फक्त परिवहनसाठी नाही परंतु पाण्यासाठी, सांडपाण्यासाठी आणि घनकचऱ्यासाठी जर वापरलं तर मला असं वाटतं की एक वेगळ्या पद्धतीने आपण शहरीकरण ह्याच्याकडे बघू शकतो. आणि शेवटचा मुद्दा मला फक्त एवढंच मांडायचं की गव्हर्नन्सच्या दृष्टिकोनातनं ह्याला कसं मांडलं पाहिजे, आणि दोनच मुद्दे मला मांडायचे आहेत. एक तर आपण क्लायमेट चेंजबद्दल बोलतो आहोत, पण माझ्या समजुतीप्रमाणे अजूनही आपल्याकडे कुठल्याही कायद्यात क्लायमेट चेंजचा कुठेही उल्लेख नाही. आणि त्यामुळे जोपर्यंत हे स्टॅट्युटरी होत नाही, जसं रवीनी म्हटलं तसं, जोपर्यंत ते कायद्यात येत नाही तोपर्यंत आपण बोलत राहू, कॉन्फरन्सेस करत राहू. परंतु युरोपमध्ये जर एखाद्या ठिकाणी क्लायमेट विरुद्ध जर शहरांनी किंवा स्टेटनी ॲक्शन घेतली तर लोकांना कोर्टात जाऊन ते थांबवता येतं, कारण कोर्ट म्हणतं कायद्यात तसं आहे, तुम्ही कमिटमेंट केलेलं आहे, तसं आपल्याकडे नाही. आणि आता वेळ आलेली आहे की आपण म्हटलं पाहिजे की कायद्यामध्ये ह्याची नोंद व्हायला पाहिजे. कशा पद्धतीनं ते आता आपल्याला बघावं लागेल. आणि शहराच्या पातळीवरती मग तुम्हाला जर क्लायमेट ॲक्शन प्लॅन करायचा असेल आणि तो जर स्टॅट्युटरी करायचा असेल तर तो आपल्या विकास आराखड्यामध्ये यायला पाहिजे. विकास आराखडा हा स्टॅट्युटरी असतो आणि मगच खऱ्या अर्थाने आपण क्लायमेट चेंज आणि शहरीकरण याच्यावरती सखोल विचार करू शकू. धन्यवाद.